एक एप्रिल अर्थात कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारे, त्यांच्या अडीअडचणीत धावून जाणारे, नेहमी विविध समाजोपयोगी उपक्रमांसाठी तत्पर असणारे कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांचा वाढदिवस. हा दिवस आपल्या हातून सत्कर्म घडावे या हेतूने दिवसभर ठिकठिकाणी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला व त्यांच्या भावी आयुष्यासाठी असंख्य मान्यवरांनी शुभेच्छाही दिल्या. शुक्रवार दिनांक एक एप्रिल रोजी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांच्या मित्रपरिवाराने संगमनेर येथील संग्राम निवासी अंध अपंग मूकबधीर विद्यालय व डॉक्टर देवेंद्र ओहरा निवासी मतिमंद विद्यालयात डिजिटल ब्लॅकबोर्ड, फळे व मिठाई वाटप कार्यक्रम आमदार सुधीर तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेकांनी त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करत अनिल सरवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
काही माणसं अशी असतात की ज्या या अडचणींच्या डोंगरावर पाय रोवून ते त्या ठिकाणी उंच अशी उडी मारत असतात, उंच छलांग घेत असतात. असं अनिल भाऊ यांनी ते स्वतः अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आणले आणि त्यांनी आता मोठा उद्योग त्या ठिकाणी निर्माण केला आहे. त्यांचं मला असं वाटतं सुरुवातीला दुसरीकडे तुम्ही काम करत होते, ते सगळं प्रति या सर्व गोष्टींना आता ते स्वतः उद्योजक झाले. परंतु ते केवळ उद्योजक नाही आहेत, ते एक चांगले सामाजिक समाजकारमी सुद्धा आहेत. इतर जे त्यांचे कामगार बांधव आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे इतर जे आपले मित्र आहे उद्योग क्षेत्रातले त्यांना उभं राहण्यासाठी मदत करतात आणि त्याचबरोबर आपल्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना आवर्जून भेट देतात आणि सहकार्यही करत असतात. तेव्हा माणसाचा एक परिपूर्ण मनुष्य कसा असला पाहिजे. तुम्ही जीवनामध्ये खूप चांगले झाले, खूप पैसा मिळाला आणि स्वतःच एन्जॉय करताय, रोज इकडे जातायत तिकडे जातायत, कितीतरी मोठी उंच माडी बांधली, मित्रांनो त्याच्यामध्ये आनंद नाही आहे. तुम्ही इतरांना एखाद्या गरिबाचे किंवा एखाद्या ज्याची निडी, ज्या म्हणतो गरजू व्यक्तीचे अश्रू तुम्ही पुसतात की नाही याच्यावर त्याच्या जीवनामध्ये तुम्ही आनंद नाही, स्वतःच्या जीवनात तर सगळेच आनंद निर्माण करतात ज्या त्या पद्धतीने. परंतु जो मनुष्य दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतो तो खऱ्या अर्थाने चांगला चांगली व्यक्ती असते किंवा महान व्यक्ती असते. आणि आम्हाला आनंद वाटतो की असे अनिल भाऊ सरवार हे आमचे मित्र आहेत आणि ते सदैव त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जीवनामध्ये मार्गक्रमण केलं आहे. मी काय त्यांचा वाढदिवस कितवा विचारत नाही, कारण ते इतके तरुण आहेत की त्या त्यांचा वा ते खूप तरुण आहेत आणि त्यामुळे त्यांना खूप मोठं अजूनही मोठी कारकीर्द आयुष्य त्यांचं बाकी आहे. त्यांचा प्रगतीचा आलेख असाच उंच उंच जावो, हिमालयासारखं उत्तुंग यश त्यांना त्यांच्या जीवनामध्ये मिळो अशी.
मोठ्या उत्साहामध्ये आपण सर्वजण वाढदिवस साजरा करत आहात.
गेल्या काही दिवसापासून प्रभाकर माझा मला दोन तीन वेळेस बोलला की तुम्ही तुमचा वाढदिवस या वेळेला आमच्या विद्यालयामध्ये साजरा करा. आणि त्यांनी सांगितल्यानंतर तसे गेल्या आठ दहा वर्षापासून मी माझा वाढदिवस हा वेगवेगळ्या शाळेमध्ये, अनाथाश्रम असतील, वृद्धाश्रम असतील या ठिकाणी साजरा करत आलेलो आहे. आणि या शाळेबरोबर, डॉक्टरांबरोबर किंवा या संबंध यंत्रणेबरोबर माझा गेल्या अनेक वर्षापासून संबंध आलेला आहे. आणि डॉक्टरांचं मार्गदर्शन, त्यांचं काम यातून खरंच खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे. एवढ्या मोठ्या या सर्व विद्यालय, महाविद्यालय, शाळा, त्यानंतर हॉस्पिटल्स यातून एक सर्वसामान्य माणसासाठी, एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी डॉक्टर साहेब जो वेळ काढतात ते पाहून खरंच खूप आनंद होतो आणि त्यांच्याकडूनच ही प्रेरणा भेटते. डॉक्टर साहेब आम्हाला खूप मदत करत असतात. आमचे एक मित्र आता ते मागच्या वर्षी हार्ट अटॅकने त्यांचं निधन झालं, परंतु नितीन नाईकवाडी म्हणून या ठिकाणी सिन्नरचे जे आमचे सगळे मित्र आले या सर्वांना माहिती, त्यांच्या मुलीच्या ऍडमिशनसाठी मी डॉक्टरांकडे आलो आणि खूप काही परिस्थिती नाहीये, एक सर्वसामान्य कामगार आहे, तर आपण आम्हाला फीच्या बाबतीत मदत करावी असं मी त्यांना विनंती केली आणि डॉक्टरांनी लगेच फोन केला, जे कोणी संबंधित अधिकारी होते त्यांना फोन केला आणि अत्यंत कमी फी घेऊन आणि त्या ठिकाणी त्या मुलीला ऍडमिशन दिलं. या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची गरज आहे, ही गरज आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. माझा वाढदिवस आपण साजरा केला, डॉक्टर साहेबांनी वेळ दिला, संस्थेचे उपाध्यक्ष, सर्व शिक्षक, सर्व कर्मचारी, त्याचबरोबर विद्यार्थी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
त्यानंतर सकाळी अकरा वाजता सिन्नर झापवाडी संजीवनी नगर येथील जिल्हा परिषद शाळेत डिजिटल क्लासरूमसाठी एलईडी स्क्रीनचे वाटप शिवसेना उपनेते माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांच्या हस्ते तर माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत भेट देण्यात आले. यावेळी सिन्नर शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी त्यांच्या या समाजोपयोगी कार्याचे कौतुक करत त्यांना शुभेच्छाही दिल्या.
वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे नेते आदरणीय घोलप नाना, आपल्या सर्वांचा आदरस्थान असलेले आदरणीय भाऊ, तसेच मला वाटतं वैद्य साहेबांचाही वाढदिवस आहे. उपस्थित सर्व अनिल भाऊंवर प्रेम करणारे त्यांचे सहकारी विद्यार्थी आणि शिक्षक, अनिल भाऊंचा आज वाढदिवस आहे. गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय की आपल्या या तालुक्यामध्ये कामगार चळवळीमध्ये अतिशय चांगलं असं काम अनिल भाऊंकडून चालू आहे. तसेच नाना गेले काही दिवस खरं म्हणजे मागच्या काळात थोडं त्यांचा ट्रॅक जरा वेगळा होता, परंतु आता त्यांनी तो बदलून मागच्या काही वर्षामध्ये आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण सोबत काम करतोय आणि निश्चितच एक चांगलं असं काम हे त्यांच्या माध्यमातून होतंय. वर्षभर कुठलंही पद, कुठलंही सत्तेचं पद नसताना कायम लोकांसाठी रात्रंदिवस ते काम करताय. मग कोरोनाचा काळ असेल, आपण बघितलं की ते सातत्यानं लोकांमध्ये होते, अनेक वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत घेऊन गेले, स्वतःच्या खिशाला झळ घालून लोकांपर्यंत काही ना काही काम हे त्यांच्या माध्यमातून होत आलेलं आहे. आणि आपण सर्वच जण शिवसेनेमध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, तसेच आपण भाऊंचाही स्वभाव आपल्याला माहिती आहे की शंभर टक्के समाजकारण, राजकारणाच्या वेळेस राजकारण, त्याच पद्धतीने हे सर्व आपले सहकारी काम करत असतात. आणि मला वाटतं निश्चितपणानं लोकही त्याची दखल येणाऱ्या काळात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि भाऊंचं हे जे काही काम आहे ते असंच या पुढच्या काळात चालत राहो आणि या तालुक्यामध्ये जो काही सर्वसामान्य घटक आहे, कामगार असेल, नोकरदार असेल, या सगळ्यांना त्यांच्या माध्यमातून न्याय या ठिकाणी मिळत राहील अशा शुभेच्छा देतो.
अनिल भाऊंचा वाढदिवस कसा साजरा व्हावा ही प्रत्येकाच्या मनात एक भावना निर्माण होते, कारण कायम काही ना काही स्वरूपात सामाजिक हेतूने, सामाजिक बांधिलकीने काम करणारे एक व्यक्ती म्हणून अल्पावधीतच त्यांची सिन्नर शहरात आणि तालुक्यात ख्याती झालेली आहे. आणि असं वाटतं की हा माणूस आता पुढचा कार्यक्रम कसा करणार, हे नेहमीच एक कोडं असतं. परंतु या वर्षीचा कार्यक्रम त्यांनी या छोट्या मुलांसाठी डिजिटल क्लासरूमचं व्यवस्थापन करण्याचा जो मानस व्यक्त केला, मला वाटतं एक नवीन गोष्ट त्यांनी या आपल्या एक सामाजिक कार्यात निर्माण केलेली आहे. अनिल भाऊंचं कार्य आपल्या सर्वांना माहिती, मी ते सांगावं असं नाही, परंतु कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून नुसतं कामगारांसाठीच नाही, परंतु जे कामगार बेकार होत आहेत त्यांच्यासाठी देखील काम करणारा एक व्यक्ती म्हणून मला त्यांचा हा गुण जास्त भावतो. कारण काम करत असतानाचे कामगार यांचं नेतृत्व करणं, त्यांना सहकार्य करणं ही गोष्ट वेगळी, परंतु काही मुलांना कामावर लावणं आणि जे बेकार होणं, जे बेकार झालेले आहेत त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आणि वाईट असते, परंतु त्यांनाही सहकार्य करण्याची भावना अनिल भाऊ करतात, हे मला वाटतं सर्वात महत्त्वपूर्ण काम आहे असं मला तरी वाटतं. आणि म्हणून त्याचे जर बरोबरी करायची ठरली तर गणपती उत्सवात आपण सर्वजण सहभागी होतो, आणि दहा दिवसानंतर गणपतीची मूर्ती आपण बुडवतो, परंतु बुडालेल्या मूर्ती नंतर पाणी आटल्यानंतर ज्या अवस्थेत असतात त्या अवस्थेतून काही लोक असे आहेत कार्य करणारे की ते त्या गोळा करतात आणि त्याची व्यवस्थितपणे विल्हेवाट लावतात. मला वाटतं बुडवणाऱ्यांपेक्षा त्यांचं काम महत्वाचं आहे. तसंच अनिल भाऊंचं काम जे काही वेगवेगळ्या कारणामुळे ज्या कामगारांवर उपासमारीची वेळ येते किंवा त्यांना बेकारी पुढे सामोरं जावं लागतं, त्यांच्यासाठी ते जे काम करतात मला वाटतं ते महत्वाचं आहे. खूप लोकांना त्यांनी आयुष्यात पुन्हा बसवण्याचा प्रयत्न केला आहे. मला
वाढदिवस म्हटला की आनंद, उत्साह आणि काहीतरी कार्यक्रम हा नित्याचा कार्यक्रम आपला ठरलेला असतो.
एकशे चार मिनटं. नाही नाही, इकडे सिन्नरला आलो.
परंतु अनिल भाऊंनी खूप चांगलं केलं की एक डिजिटलचा क्लास या ठिकाणी करतायत, मुलांना एकविसाव्या शतकाकडे जाण्याचा मार्ग ते दाखवत आहेत.
हां हां, चालेल.
शाळांमध्ये प्रगती होणं फार गरजेचं आहे. शाळा ही जीवनाची सुरुवात आहे आणि त्या जीवनाच्या सुरुवातीलाच मुलांच्या पदरात जर चांगलं मिळालं तर त्यांचंही भवितव्य उज्ज्वल होतं आणि देशाचंही भवितव्य उज्ज्वल होतं, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. मला आठ दिवसापूर्वीच त्याचं निमंत्रण मला दिलं होतं आणि त्या निमंत्रणाला मान देऊन आज या ठिकाणी आलो. अनिल भाऊचं काम मला माहिती आहे की ते कामगार क्षेत्रामध्ये पण काम करायचे, अनेक वेळा संबंध आले, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज पुढाकार घेऊन हा वाढदिवस या ठिकाणी आज साजरा केलेला आहे आणि त्यामुळे आज एक चांगला दिवस आहे. उदय भाऊंनी सांगितलं की त्यांचा ट्रॅक वगैरे आधी दुसरा होता, आता ते आपल्या ट्रॅकवर आहे आणि आपल्या ट्रॅकवर आल्यामुळे हा ट्रॅक फार मोठा आहे, सुपीक आहे आणि अतिशय काम करण्याला अतिशय चांगला प्रोत्साहन सेनेमध्ये मिळतं. कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही जर हिरिरीनं काम केलं, मनापासून काम केलं तर आमच्याकडे प्रमोशन मागण्याची वेळ येत नाही, प्रमोशन घरपोच येतं, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
यानंतर अनिल सरवार यांच्या स्वतःच्या मालकीची असलेली प्रतीक्षा हायजेनिक प्रोडक्ट्स या कंपनीतील कामगारांनी खास त्यांच्या वाढदिवसाचे आयोजन केले होते. त्या ठिकाणी देखील त्यांनी भेट देत आपल्या कामगारांचा सत्कार स्वीकारत त्यांचे आभार मानले.
आई वडिलांनंतर जे पालन पोषण आणि सर्व जी जबाबदारी घेतली ती अनिल भाऊंनी घेतली. माझ्या जीवनाचे शिल्पकार म्हटलं तर आई वडिलांनंतर अनिल भाऊच आहे. म्हणजे असं भाऊ म्हणून मी फक्त मोठ्या एकी करतोय किंवा असं काहीच नाही. तुम्ही सर्व लोक दोन वर्षापासून चार वर्षापासून जे जे काम करताय, दीक्षावाहिनी सुरुवातीपासून आहे, सर्वांना त्या गोष्टीचा अनुभव आहे. मी मी स्वतः जेव्हा शिक्षण झालं तेव्हा नोकरी करण्या नोकरीसाठी भाऊकडे आलो की भाऊ मला नोकरी पाहिजे आणि मला नोकरीच पाहिजे. माझं स्वतः एम ए बी एड झालं आणि माझी इच्छा होती की मी सरकारी नोकरी करावी. आणि दोन हजार बारामध्ये मी दोन हजार बारामध्ये एका प्रायव्हेट स्कूलमध्ये जेव्हा नोकरी करत होतो तेव्हा मला दोन हजार रुपये पगार होता. दोन हजार भाऊनी तेव्हा मला सांगितलं की तू दोन हजार ऐवजी जर महिन्याला कमवतो तू दोन हजार एका दिवसाला कमवशील आणि तू न इकडे नोकरी करण्यापेक्षा तू बिझनेस चालू कर. आणि कोणत्याही प्रकारचा एम I D C सोबत कोणत्याही प्रकारचा संबंध नव्हता. मी येताना दोन वेळेस एम I D सीत येताना सिन्नरवरनं दोन वेळेस भाऊला फोन केला की कंपनीपर्यंत कसं पोहोचायचं, म्हणजे रस्ताही पण माहीत नव्हता. तर तो रस्ता भाऊनी फोनवर सांगितला आणि आजपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी मला भाऊनी छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्टीसाठी रस्ता दाखवत दाखवत आजपर्यंत म्हणजे भाऊच्या कंपनीच्या बरोबरीत मी पण एक माळेगाव एम I D सीत छोटीशी कंपनी चालू केली. आणि प्रत्येक गोष्टीसाठी माझ्या वैयक्तिक, कौटुंबिक आणि बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला तरी भाऊ माझ्या माझ्या पुढे एक पाऊल उभा असतो.
जे मार्गदर्शक शेखरांना, त्याचबरोबर त्यांचे सहकारी नाना भाऊ, त्याचबरोबर माझे कंपनीतील सहकारी विकास रुपवते आणि शिवाजी फटांगरे, त्याचबरोबर सर्व मित्रपरिवार, कुटुंबातील माझे सदस्य आणि आपण सर्वजण महिला भगिनी, आणि त्याचबरोबर लेट मॅडमच्या नेहमीप्रमाणे लेट लक्षात आलं की नेहमीप्रमाणे म्हणजे तर बागुलताई आणि भालरावताई यांचाही या ठिकाणी वाढदिवस आहे. खरं तर त्यांनाही सुरुवातीपासून या सर्व कार्यक्रमात सहभागी करून घ्यायला पाहिजे होतं, परंतु ठीक आहे, याच्यापुढं मॅडम वेळच्या वेळी सगळे कामं करतील अशी आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू. आपण सर्वांनी मनापासून ज्या काही मला शुभेच्छा दिल्या माझ्या आरोग्यासाठी, माझ्या सुखासाठी, समाधानासाठी, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. असंच स्नेह, असंच प्रेम, असंच सहकार्य यापुढेही आपणा सर्वांचं राहील अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
दुपारी दोन वाजता तालुक्यातील मेंढी येथील नवोदय व्यसनमुक्ती केंद्र व आधार आश्रम या ठिकाणी सर्व गरजूंसाठी एक वर्षभर पुरेल इतका गहू व तांदूळ साठा तालुक्याचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे व शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी येथील आश्रमच्या वतीने व व्यसनमुक्ती केंद्राच्या वतीने अनिल सरवार यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूज साठी रोहन भावसार.
अनिलच्या बरोबर आणि रवींद्र गिरी यांची ओळख झाली आणि तेव्हापासून हा सरवार परिवार जो आम्हाला जोडला गेला.
अनिल हा अतिशय शांत स्वभावाचा माणूस या संस्थेला जोडला गेला. पहिल्यापासून मानसिक आधार देणारा असा हा माणूस. एकदा संस्थेमध्ये एका मित्रानं थोडा ऍक्सिडेंट केला होता, थोडी बिकट परिस्थिती होती आणि त्याला आम्ही सिन्नरला मातोश्री म्हणजे डॉक्टर खेरनार यांच्याकडे ऍडमिट करायचं होतं आणि पेशंटला मी घेऊन गेलो आणि अनिलला फक्त एकच फोन केला की अनिल, मी हॉस्पिटल आलेलो आहे आणि पेशंटची अशी अशी गडबड आहे. पुढच्या मिनिटामध्ये पंधरा ते वीस कार्यकर्ते हॉस्पिटलमध्ये आले आणि सगळ्या प्रकारची मदत कशी पाहिजे, काय अडचण आहे आणि देण्याच्या अगोदर मित्रांनी मला जो मानसिक सपोर्ट पाहिजे होता त्याने तो दिला. आणि ती वेळ फार कठीण होती, त्यातूनही आमचा प्रवास सुखरूप असा बाहेर पडला. एकदा आमच्या ह्या मित्रांसाठी गायीचा गोठा उभा करायचा होता आणि गायीचा गोठा उभा करत असताना आर्थिक अडचणीमध्ये आम्ही अडकलेलो होतो आणि आर्थिक अडचणीमध्ये त्या काळामध्ये गाई घेणं अतिशय गरजेचं होतं. आमच्याकडं थोडे पैसे होते आणि संस्थेला तीन गायींची गरज होती. आणि अनिलला मी एकदा म्हणलो की अनिल, मला पन्नास हजाराची गरज आहे संस्थेला गाई घेण्याची. अनिलला त्यावेळेलाही संस्थे पाठीशी उभा राहिला आणि खूप मोठी आर्थिक मदत उभी केली.
या ठिकाणी अनेक लोकांना मी घेऊन आलेलो आहे, त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे आणि वेगवेगळे लोक या संस्थेशी या अण्णांच्या कार्यामध्ये सहभाग, आर्थिक सहभाग, मानसिक सपोर्ट या सर्व हे सर्व अण्णांना पाठबळ भेटावं यासाठी हा सर्व खटाटोप आम्ही करत असतो. या ठिकाणी काही लोक आज नवीन आलेले असतील, काही लोक याच्या अगोदर येऊन गेलेले असतील. जे नवीन लोक आलेले आहेत या सर्वांना या निमित्ताने मी एक विनंती करेन की आपण आपला आपल्या कुटुंबातला किंवा आपल्या मित्राचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करून या संस्थेला अण्णांचं हे जे काही कार्य आहे, खरं तर खूप मोठा त्याग त्यांचा या ठिकाणी आहे. अनेक लोकांना माहित नसेल, अण्णांना दोन मजली बंगला या ठिकाणी त्यांच्या मुलींनी राहायला बांधून दिलेला होता, परंतु समाजातील व्यसनधीनता कमी व्हावी, माणसाला माणूस म्हणून जगता यावं या एका उद्देशाने झपाटलेले हे अण्णा अक्षरशः दोन मजली स्लॅबचा बंगला या संस्थेला अण्णांनी दान केला आणि याच्या पाठीमागे पत्र्याच्या रूम मध्ये अण्णा आणि त्यांचं कुटुंब राहत आहे आणि या रुग्णांची सेवा करता करत आहे आणि त्यांना परत माणूस म्हणून समाजामध्ये उभं करत आहे.